नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओचा टॉपिक आहे don't get trapped by blindly following experts. मित्रांनो, मी बऱ्याच लोकांना पाहिलेलं आहे जे इंटरव्ह्यूज ऐकून किंवा कुठले पॉडकास्ट ऐकून किंवा कुठल्या तरी वेबसाईटच्या माध्यमातून म्युच्युअल फंडचा डाटा कलेक्ट करतात किंवा एखाद्या मोठ्या इन्व्हेस्टरचा इंटरव्ह्यू ऐकतात आणि त्या इन्व्हेस्टरने कुठल्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे ते पाहून त्याचा अंदाज घेऊन स्वतः देखील त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, हे जे काही तुम्ही फॉलो करताय हे सर्व पूर्णपणे ब्लाइंडली आहे. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. प्रामुख्याने आपण कुठल्या एक्सपर्टला जर का आपण फॉलो करत असू, अशा पद्धतीनं फॉलो करत असू, कुठल्या तरी एखाद्या मोठ्या इन्व्हेस्टरला किंवा फंड मॅनेजरला जर का आपण अशा पद्धतीनं फॉलो करण्याचा प्रयत्न करत असू तर आपल्या प्रामुख्याने तीन चॅलेंजेस येऊ शकतात. तर कुठले कुठले तीन चॅलेंजेस येऊ शकतात? पहिलं चॅलेंज तुम्हाला येणार आहे ते म्हणजे टायमिंगचं. तुम्ही जर का कुठल्या एखाद्या म्युच्युअल फंडचा डाटा जर का बघत असाल किंवा एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये त्या फंड मॅनेजरनी कुठल्या कुठल्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक केली आहे हे जर का तुम्ही कंटिन्युअस जर का ट्रॅक करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्यामध्ये टायमिंगचा प्रॉब्लेम असतो. त्यासोबत जर का तुम्ही एखाद्या इन्व्हेस्टरचा इंटरव्ह्यू ऐकला की समजा त्यांनी एक्स वाय झेड कंपनीमध्ये त्या मोठ्या इन्व्हेस्टरनी गुंतवणूक केली आहे हे तो कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये किंवा कुठल्या तरी एखाद्या पॉडकास्टमध्ये सांगतोय तर या ठिकाणी देखील तुम्हाला टायमिंगचा प्रॉब्लेम येऊ शकतो. समजा एखाद्या इन्व्हेस्टरने शंभर रुपयाच्या आसपास एखादी गुंतवणूक केली असेल आणि तो ज्यावेळेस इंटरव्ह्यू देतोय किंवा पॉडकास्ट सांगतोय त्यावेळेस तो भाव चालले असेल सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपयाच्या आसपास आलेला असेल तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये टायमिंगची तफावत होणार आहे. तुम्ही जर का हायर रेटला जर का तुम्ही त्या एखाद्या शेअरमध्ये गुंतवणूक केली तर या ठिकाणी तुम्ही ट्रॅप होण्याचं देखील एक चॅलेंज असू शकतं किंवा ट्रॅप होण्याचं देखील या ठिकाणी एक शक्यता असू शकते. तर हे मोठं चॅलेंज आहे टायमिंगच्या बाबतीमध्ये. दुसरं चॅलेंज असं आहे की रिस्क ॲपेटाईटच्या बाबतीमध्ये एखादा मोठा इन्व्हेस्टर सांगतोय की मी या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे, परंतु आपल्याला हे माहिती नसतं की त्यांनी त्याच्या मागे नेमकं काय अनालाइज केलंय, त्याचे किती रिस्क ॲपेटाईट आहे, आपल्या कुठल्याच गोष्टीचा अंदाज नसतो. आपण एक रिटेल ट्रेडर किंवा रिटेल इन्व्हेस्टर असतो, त्यामुळं आपण जर कसं ब्लाइंडली कुणी तरी सांगतोय, कुठला तरी मोठा एक्सपर्ट सांगतोय म्युच्युअल फंडने एखादा शेअरमध्ये गुंतवणूक केली तर आपण देखील उडी मारत असू तर हे देखील या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणे आपली चूक ठरू शकते. तर हा देखील मोठा चॅलेंज आहे. त्यासोबत तिसरं चॅलेंज असतं ते म्हणजे बायसनेसचं. एखादा फंड मॅनेजरचा एखादा कुठला तरी बायस असेल, म्हणजे एखाद्या कुठल्या तरी मतप्रवाहाला तो धरून असेल आणि त्या दृष्टिकोनातून त्या बायसनेसमुळे जर का त्या फंड मॅनेजरने किंवा त्या इन्व्हेस्टरनी गुंतवणूक केलेली असेल आणि आपण देखील सेम तसं जर का फॉलो करायला गेलो आणि दुर्दैवाने त्याचा अंदाज किंवा त्याची जी विचारधारणा ती चुकीची ठरली, पुढे जाऊन येणाऱ्या काळामध्ये काही अशी परिस्थिती निर्माण झाली की त्यांनी जो बायसनेस पकडलेला आहे तो चुकीचा जर का ठरला तर आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. तर हे प्रामुख्याने तीन चॅलेंजेस आपल्याला या ठिकाणी येऊ शकतात जर का आपण कुठल्या तरी एक्सपर्टला किंवा फंड मॅनेजरला ब्लाइंडली फॉलो करत असू तर. मग आता तुमचं म्हणणं असेल की हे तीन चॅलेंजेस ठीक आहे, तर मग नेमकं करायचं काय, सोल्युशन काय आहे? तर ह्याच्यावरती एकच सोल्युशन आहे, अनालाइज बाय your own. आता आपण आता समजा आपण कुठले ट्रेड करतोय किंवा कुठली गुंतवणूक करतोय तर आपण स्वतःच अनालिसिस करून ती पर्टिक्युलर इन्व्हेस्टमेंट आपण करणं गरजेचं असतं. आता यासाठी आमच्या आमच्याकडनं इन्व्हेस्टॉक्सकडनं तुम्हाला कुठली हेल्प होऊ शकते? तर आम्ही सातत्याने आमच्या मराठी युट्यूब चॅनलवरती काही अशा टेक्निक्स आम्ही शेअर करत असतो, काही गोष्टी शेअर करत असतो, ज्या टेक्निक्सच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या पद्धतीने गुंतवणूक करू शकता. तर आम्ही एक स्विंग ट्रेडिंग सिरीज आम्ही आमच्या युट्यूब चॅनलवरती ऑलरेडी बनवलेली आहे. तर ती स्विंग ट्रेडिंग सिरीज तुम्ही पूर्णपणे पाहून घेऊन त्याच्यानुसार त्याच्यामध्ये जी प्रोसेस सांगितली ती प्रोसेस जर का तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं स्टॉक मार्केटमध्ये रिझल्ट येऊ शकतात over the period of time. हे कुठल्याही पद्धतीचं होली ग्रेल नाहीये, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला नुकसान होऊ शकतं, परंतु तिथं जर प्रॉपर कॅल्क्युलेट रिस्क जर का तुम्ही घेऊन ट्रेडिंग करत राहिलात, सातत्याने ट्रेड तुम्ही त्या सेटअपनुसार घेत राहिलात, तर at the end of the year, at the end of financial year तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रॉफिटेबल ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर बनू शकता. तर अशा पद्धतीनं इन्व्हेस्टॉक्सच्या वतीनं इन्व्हेस्टॉक्सच्या वतीनं आम्ही अशी तुम्हाला हेल्प करू शकतो. त्यासोबत आमचं इन्व्हेस्टॉक्सचं फ्री टेलिग्राम ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती देखील आम्ही चांगल्या पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आम्हाला खूप जास्त कन्व्हिक्शन वाटते असे चांगले चांगले स्टॉक रेकमेंडेशन आम्ही या ठिकाणी करत असतो. तर त्याच्या देखील तुम्ही मदत घेऊ शकता. आम्ही जे जे स्टॉक सजेस्ट करतो त्याचा तुम्ही स्वतः चार्टचा अभ्यास करू शकता आणि जर का तुम्हाला त्या ठिकाणी खात्री पटली तर त्या स्टॉक्समध्ये देखील तुम्ही मध्यम ते दीर्घ कालावधीसाठी गुंतवणूक करण्याचे निर्णय घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं आम्ही इन्व्हेस्टॉक्सच्या वतीनं या गोष्टी सांगत असतो. तर कुठल्याही एक्सपर्ट्सना थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर आपल्याला ब्लाइंडली फॉलो करायचं नाहीये. जे काही आपण ट्रेडिंगचे किंवा इन्व्हेस्टमेंटचे डिसिजन्स घेतो ते आपण आपल्या स्वतःच्या हिमतीवरती किंवा स्वतःच्या अभ्यासावरती घेणं हे गरजेचं असतं. तर मित्रांनो, आशा करतो या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या की ब्लाइंडली फॉलो केल्यानंतर आपल्या कुठले कुठले चॅलेंजेस येऊ शकतात किंवा कुठले कुठले अडचणी आपल्याला येऊ शकतात, तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल, हा एक नवीन उपक्रम या ठिकाणी आम्ही सुरू करतोय की छोट्या छोट्या अशा कन्सेप्ट आम्ही घेऊन येतोय आणि त्या कन्सेप्टच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये, स्टॉक मार्केटच्या बाबतीमध्ये अवेअर आणि एज्युकेट करण्याचा प्रयत्न करतोय. जर का ही सर्व ऍक्टिव्हिटी तुम्हाला आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.